वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती या आशयाचा संत तुकोबारायांचा अभंग आपल्या सर्वांना चांगल्या पद्धतीने परिचित आहे. बघा, वृक्ष अर्थात झाड किंवा अनेक प्रकारची झाडं, तर हीच झाडं आपल्याला मिळणाऱ्या वास्तुसौख्यासाठी अतिशय महत्त्वाची असतात. यातले अनेक वृक्ष आपले घर, फ्लॅट, बंगला याच्या आजूबाजूस असणे चांगले नसते. काही वृक्ष आपल्या वास्तूच्या नजीकच्या परिसरात असणे अतिशय उत्तम मानले जाते. अनेक वृक्ष वास्तुदोष नष्ट करतात, पण मग यातलेच काही वृक्ष वास्तुदोष निर्माण देखील करतात. आपण वास्तुशास्त्राचे नियम पाळतो, वास्तुशास्त्राचा अभ्यास त्यानिमित्ताने करतो, त्यावेळी अशा वृक्षांची माहिती असणं देखील फार महत्त्वाचं आहे. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला अशा वृक्षांची माहिती सांगणार आहे की जे वास्तुदोष निर्माण करण्यास कारणीभूत ठरतात आणि काही वृक्ष असे की जे वास्तुदोष कायमचा घालवतात. तर संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा रामकृष्ण हरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सुरुवातीला आपण अशा 3 झाडांची माहिती घेऊया की जी झाडं वास्तुदोष निर्माण करतात, म्हणूनच त्यांना वास्तुशास्त्राच्या भाषेमध्ये वास्तुदोषकारक वृक्ष असं म्हटलं जातं. तर यातलं पहिलं झाड आहे ते म्हणजे चिंचेचं झाड. मग ती आंबट चिंच असो किंवा गोड चिंच, जिला विलायती चिंच असंही म्हटलं जातं. आणि सोप्या पद्धतीने तिला ओळखायचं झालं तर ज्या चिंचेच्या झाडाला काटे असतात तर ती असते विलायती चिंच किंवा गोड चिंच. बघा, चिंचेचं झाड हे आपल्या घराच्या जवळ असू नये. चिंच जरी आपण आवडीने खात असलो तरी हे झाड वास्तुशास्त्राच्या दृष्टीने दूषित झाड आहे, कारण चिंचेच्या झाडावर नेहमी मृतात्मे प्रेतात्मे राहतात असा पूर्वापार समज आहे. त्यामुळे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने चिंच हा वास्तुदोषकारक वृक्ष आहे. त्याचबरोबर वैज्ञानिकदृष्ट्या सांगायचं झालं तर चिंच अतिशय दाट वाढते. वरती जरी आपण तिच्याकडे बघितलं तर अतिशय तिची गर्द सावली आपल्याला मिळेल अशा पद्धतीचा तो वृक्ष असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिच्या मुळ्यासुद्धा लांबच लांब पसरतात आणि आपल्या घराच्या अगदी जवळच हे झाड असेल तर त्या मुळ्या आपल्या घराच्या पायामध्ये सुद्धा शिरू शकतात. त्यामुळे आपलं घर लवकरात लवकर खराब होऊ शकतं, घराला तडे जाऊ शकतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा वाऱ्याचे दिवस असतात, वादळाचे दिवस असतात, पावसाळा जवळ आला की या गोष्टी घडायला लागतात, मग वीज पडण्याची शक्यतासुद्धा अशा झाडांवर जास्त असते किंवा मग जास्तच वारं वावटळ झालं तर हे झाड आपल्या घरावर देखील पडू शकतं. त्यामुळे अशी झाडं आपल्या घराच्या आसपास नसलेलीच बरी. बाकी तुम्ही तुमच्या शेतात वगैरे लावू शकतात, काही हरकत नाही. फक्त वास्तूच्या दृष्टीने हे झाड वास्तुदोषकारक आहे.
चिंचा खायला त्या झाडाच्या खाली सावलीमध्ये म्हणून बसायला आपल्याला काहीच अडचण नाही आहे. बाकी कोणताही गैरसमज या चिंचेच्या झाडाविषयी तुम्हाला करायचा नाही आहे. यानंतरचं दुसरं झाड म्हणजे वडाचं झाड. वडाला वटवृक्ष असं म्हटलं जातं. हा महावृक्ष आहे, कारण वडाचं झाड खरोखरच खूप विशालकाय पद्धतीने वाढतं, त्याचा घेराच किती मोठा असतो. वडाला अनेक वर्ष आयुष्य असतं. या कारणामुळे दीर्घायुष्याचं प्रतीक म्हणून वडाच्या झाडाकडे पाहिलं जातं. सौभाग्यवृद्धीसाठी महिला या वृक्षाचं वटपौर्णिमेला पूजन देखील करतात, कारण याच वृक्षाखाली सावित्रीचा मृतपती सत्यवान जिवंत झाला होता आणि तेव्हापासून वडाच्या झाडाची प्रसिद्धी ही खूपच जास्त वाढली. वटसावित्रीचं व्रत ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला महिला वर्ग करत असतो. असं असलं तरी हा वृक्ष महावृक्ष असल्यामुळे या वटवृक्षाच्या छायेत अन्य वृक्षांची वाढ होत नाही. त्यामुळे या वडाची सावली आपल्या घरावर पडल्यास घराची किंवा घरातल्या माणसांची प्रगती खुंटते अशी मान्यता आहे. त्यामुळे वटवृक्ष आपल्या घराच्या जवळ असू नये, तो थोडाफार आपण लांब देखील लावू शकतो. यानंतरचं तिसरं झाड म्हणजे पिंपळाचं झाड, ज्याला अश्वत्थ असं म्हटलं जातं. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी पिंपळाचं रूप घेतलेलं आहे. पिंपळाच्या मुळाशी पित्र असतात असा हिंदूंचा दृढ समज आहे. तर पिंपळाच्या झाडावर मृतात्मे, मुंजे, आत्मे असतात असाही समज दृढ आहे. त्यामुळे या वृक्षाचे सावट आपल्या घरावर असू नये व आपल्या वास्तूच्या आसपास किंवा अगदीच जवळ हा वृक्ष लावू नये. आपल्या गावाकडे जुनी लोकं म्हणायची बघा, पिंपळावरचा मुंजा. आपण घराच्या सभोवताली कोणते वृक्ष असू नयेत हे बघितले. आता कोणते वृक्ष असावेत याचा अभ्यास करूया, म्हणजे वृक्षांची सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळू शकेल. आता आपण वास्तुदोष नष्ट करणारी झाडं पाहूयात. यातली पहिली वनस्पती म्हणजे तुळस. तर तुळस ही वनस्पती आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरी असते. खास करून असं एकही हिंदू घर तुम्हाला सापडणार नाही की जिथे तुळशीचं झाडच नाहीये. आपण राहत असलेल्या घर, फ्लॅट किंवा बंगल्यामध्ये तुळशीचं वृंदावन असणं अत्यंत आवश्यक आहे. आपण आपल्या वास्तूच्या आसपास जितक्या तुळशी लावू तितकं वातावरण साफ राहील आणि प्रदूषणसुद्धा कमी होईल. आता आपण तुळशीचे सकारात्मक गुणधर्म देखील पाहूया. तुळस ही वनस्पती हवा खेळती आणि शुद्ध ठेवते. हवेतील जंतू ती नष्ट करते, त्यामुळे आपल्या घरी आजारपण येत नाही. वातावरणातील नकारात्मक ऊर्जा अर्थात निगेटिव्ह एनर्जी, त्याचबरोबर वायू प्रदूषण ती नष्ट करते. श्वसन प्रक्रियेस म्हणजेच शुद्धतेसाठी तुळस अतिशय उत्तम असते. तुळस रक्ताभिसरण उत्तम करते. त्याचबरोबर तुळस ही आरोग्यदायी वनस्पती आहे. तुळशीमुळे आपली वास्तू व आसपासचा परिसर बाधारहित करण्याचे कार्य करते.
तुळस ही देववनस्पती आहे. पहाटेला तुळशीला नेहमी पाणी देणं उत्तम असतं. ही देवपूजेमध्ये नसेल तर पूजाच होत नाही हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. भगवान विष्णू त्यांच्या पूजेमध्ये तुळस असावीच असा आग्रह आपल्या सर्वांना करतात आणि तुळशीशिवाय ते नैवेद्यसुद्धा ग्रहण करत नाही. तुळस देववनस्पती असल्यामुळे आपल्यावर नेहमी परमेश्वराची कृपा राहते. तुळशीची कुंडी आपल्या घरात ईशान्य नव्हे तर वायव्य दिशेला लावावी. स्त्रियांनी रोज तुळशीला पाणी घातलं तर त्यांना शुद्ध ऑक्सिजन मिळून मासिक धर्मासारख्या समस्या असल्यास त्या सुटतात. तुळस ही पवित्र आणि शुभ वनस्पती आहे. यानंतरची दुसरी वनस्पती किंवा दुसरा वृक्ष म्हणजे पारिजातकाचा वृक्ष, ज्याला आपण प्राजक्त असंही म्हणतो. तर पारिजात किंवा प्राजक्त हा सुद्धा देववृक्ष आहे. कृष्णाला प्रिय असलेला वृक्ष म्हणजे पारिजात वृक्ष होय. पारिजात वृक्षाच्या मुळाशी प्रत्यक्ष रामभक्त वीर हनुमान असतात असा पूर्वापार समज आहे. पारिजात हा अत्यंत पवित्र आणि शुभ वृक्ष मानण्यात आलेला आहे. हा वृक्ष आपल्याला सकारात्मक ऊर्जा देतो. आपण राहत असलेल्या इमारत, बंगला यांच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ नेहमी पारिजातकाचं झाड किंवा वृक्ष लावावेत. भल्या पहाटे पारिजात वृक्षाच्या सुगंधी फुलांचा सडा हा आपल्या वास्तूच्या मुख्य द्वारावर पडणे हा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत शुभशकून आहे. प्राजक्ताच्या सुगंधी फुलाप्रमाणे आपल्या आयुष्यात देखील सुगंध दरवळेल. तर तुम्ही सर्वांनी नक्की पारिजातकाचं झाड लावा किंवा त्याचं बी तुम्हाला कुणाकडून मिळालं तर तुम्ही ते कुंडीमध्ये लावून ठेवा. पावसाळा आला की आपोआप ते बी उगवून जाईल किंवा पावसाळा जवळ आल्यावरच तुम्ही ही बी लावू शकता. यानंतरची तिसरी वनस्पती किंवा तिसरं झाड म्हणजे केळीचं झाड. बघा, केळीचं झाड व पान अत्यंत शुभ मानण्यात आलेलं आहे. देवाच्या प्रसादामध्ये केळी वाटली जातात. विवाह व शुभकार्यप्रसंगी मुख्य प्रवेशद्वारावर केळीच्या झाडाचा मंडप उभारण्यात येतो. केळीचे पान नैवेद्यासाठी वापरतात. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने आपल्या वास्तूच्या सभोवताली केळीचे झाड असणे हे अत्यंतिक सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे आहे. तेव्हा केळीचं झाडसुद्धा तुम्ही नक्की लावू शकता. त्यासाठी तुम्हाला गुरुवारचा दिवस निवडता येईल. विष्णू पूजेसाठी सुद्धा केळीच्या झाडाचा खूप चांगल्या पद्धतीने वापर होतो. सत्यनारायण पूजेमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. वास्तुदोष नष्ट करण्यासाठी उपयोगी येणारं चौथं झाड म्हणजे सुपारीचं झाड. सुपारीसुद्धा अत्यंत शुभ असते, कारण आपण ती देवकार्यामध्ये आणि शुभकार्यामध्ये वापरतो. सुपारीचं एखादं तरी झाड आपल्या वास्तूच्या आसपास असणं अत्यंत पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा देणारं आहे, कारण सुपारीसुद्धा देववृक्षच आहे. तेव्हा एक तरी सुपारीचं झाड आपल्या वास्तूच्या, आपल्या घराच्या आसपास नक्की लावा.
यानंतरचं पाचवं झाड म्हणजे नारळाचं झाड आणि नारळाच्या झाडाला तर कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. नारळसुद्धा एक प्रकारचा देववृक्षच आहे. सुपारीप्रमाणेच प्रत्येक शुभकार्यामध्ये, देवकार्यामध्ये नारळ असतोच. नारळाला श्रीफळ असंही म्हणतात. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने आपल्या राहत्या घराच्या जवळपास नारळाचं एखादं तरी झाड असणं अत्यंत शुभदायी असतं. नारळ वृक्ष हा आरोग्यदायी आहे. आजारी मनुष्याला नेहमी नारळाचं पाणी देतात. आपण सुद्धा कुणाला भेटायला दवाखान्यात गेलो किंवा एखाद्या आजारी व्यक्तीला भेटायला त्याच्या घरी गेलो तर नारळ पाणी नक्की नेतो. स्वयंपाकात सुद्धा आपण नारळाचे खोबरे वापरतो. देवपूजेच्या प्रसादामध्ये सुद्धा खोबऱ्याचे तुकडे असतात. तेव्हा नारळ हा अत्यंत बहुगुणी वृक्ष असल्यामुळे हे नारळाचं झाड आपल्या घराच्या आसपास लावायला अजिबात विसरू नका आणि आपल्या देवघरामध्ये सुद्धा मंगल कलश नक्की भरून ठेवा. तो आपण कुलदेवीच्या नावाने भरून ठेवायचा असतो. यानंतरचं सहावं झाड म्हणजे बदामाचं झाड. वास्तुशास्त्रामध्ये शांत आणि शीतलतेला फार महत्त्व आहे. बदामाचं झाड हे अत्यंत शांत, शीतल आणि सावली देणारं असतं. त्याचबरोबर यापासून मिळणारी सावली अतिशय समाधानकारक असते. बदामाचे झाड हे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक असणारे झाड आहे. आपल्या वास्तूभोवती बदामाचे झाड नक्की हवे. तेव्हा तुम्ही सुद्धा बदामाचं एखादं झाड लावण्याचा प्रयत्न जरूर करा. याच्यानंतरचं सातवं झाड म्हणजे गुलमोहराचं झाड. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने गुलमोहर हा एक अत्यंत आनंदी आणि सकारात्मक ऊर्जा देणारा वृक्ष आहे. हा वृक्ष आपल्या वास्तूनजीक नक्की लावा. याची फुलं जर तुम्ही पाहिली तर एकदम रक्तासारखी लालबुंद असतात आणि त्याच्याकडे बघितल्यावरच आपल्याला अगदी प्रसन्न वाटतं. हा वृक्ष नेहमीच फुलांनी बहरलेला असतो. त्याचबरोबर खाली भरगच्च पाकळ्यांसारखी फुलं पडत असतात. गुलमोहराप्रमाणेच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा बहर यावा असं वास्तुशास्त्राला अपेक्षित असल्यामुळे हे झाड लावण्याचा प्रयत्न जरूर म्हणजे जरूर करा. याच्यानंतरचं आठवं झाड म्हणजे अशोकाचं झाड. अशोक वृक्षाच्या बिया सतत खाली पडतात व चालताना पायाखाली येतात, परंतु एक तरी अशोक वृक्ष आपल्या वास्तूच्या परिसरात लावावा असे वास्तुशास्त्र सांगते. कारण वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक ऊर्जा देणारा हा वृक्ष आहे. अशोक या शब्दाचा अर्थ ज्याला शोक म्हणजे दुःख नाही असा तो अशोक होय. त्यामुळेच अशोक वृक्ष असलेल्या परिसरामध्ये दुःख कमी असते असे म्हटले जाते. सम्राट अशोक या चक्रवर्ती राजाने युद्धातून निर्माण होणारा शोक व दुःख टाळण्यासाठी आपली सर्व शस्त्र याच वृक्षाच्या पायाशी ठेवून शांततेची शपथ घेतली होती.
याच्यानंतरचं शेवटचं आणि नववं झाड म्हणजे कडुलिंबाचं झाड. कडुलिंबाचं झाड वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असं झाड असतं आणि हे झाड उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कधीही वाळत नाही. ते एकदम हिरवं म्हणजे हिरवंच असतं. याची छाया म्हणजे सावलीसुद्धा अत्यंत आल्हाददायक असते, शांत असते, थंड असते. वातावरणातील कीटक, प्रदूषण नष्ट करायचे असतील तर हा वृक्ष आणि याचा पाला, त्याचबरोबर मधुमेहावर सुद्धा गुणकारी असा पाला असतो, त्वचारोगसुद्धा तो नष्ट करतो. म्हणजे औषधी एक वनस्पती म्हणून आपण कडुलिंबाकडे पाहतो. कडुलिंब हा धनदायी वृक्ष असून धनदेवता कुबेरांचा तो आवडता वृक्ष आहे. तेव्हा कडुलिंबाचं एकतरी झाड आपल्या घराच्या आसपास नक्की लावा, अगदी दारासमोरच नका लावू, कारण काही झाडं अशी पण आहेत की जी द्वारदोष निर्माण करतात. त्यामध्ये पपईचं झाडसुद्धा येतं. त्यामुळे पपई जरी तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही ती घराच्या आसपास कुठेही लावा, अगदीच दारासमोर लावू नका. तर बघा मंडळी, सुरुवातीला मी तुम्हाला 3 अशी झाडं सांगितली की जी वास्तुदोष निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरतात आणि त्यानंतर तब्बल 9 झाडांची माहिती दिली की जी झाडं खरोखर सकारात्मक आहेत आपल्या घराच्या, आपल्या वास्तूच्या आसपास लावण्यासाठी म्हणून. तर यांचं नेमकं महत्त्व काय आहे वास्तुशास्त्रातलं ते मी तुम्हाला समजावून सांगते. वास्तुशास्त्र समजून घेताना किंवा त्याचा अभ्यास करताना, त्याचे वेगवेगळे नियम ऐकताना आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये दिशांना जरा जास्तच महत्त्व दिलं गेलं आहे. या दिशांप्रमाणेच वास्तुशास्त्रामध्ये वृक्ष, झाडं, वनस्पती यांना सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. त्यामागची कारणं कोणती तीही मी तुम्हाला सांगते. यातली पहिली गोष्ट, वृक्ष हे सजीव असतात. म्हणजे आपण मनुष्य प्राणी कसे सजीव आहोत, आपल्यामध्ये कसा प्राण आहे, त्याच पद्धतीने वृक्षांमध्ये सुद्धा प्राण असल्यामुळे त्यांना सजीव असं म्हटलं जातं. वृक्षांची ऊर्जा वातावरणामध्ये मिसळत असते. सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे वृक्ष वातावरणामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी म्हणजेच सकारात्मक ऊर्जा आणत असतात. वास्तुशास्त्रामध्ये प्रामुख्याने पॉझिटिव्हिटीला खूप महत्त्व दिलेलं आहे. वातावरणातील सकारात्मक ऊर्जेमुळे वास्तूत राहणारी व्यक्तीसुद्धा सकारात्मक बनत जाते आसपासच्या वृक्षलहरींमुळे. खरोखर आपण बघतो की आजकाल वातावरणामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये निगेटिव्हिटी खूप वाढत चाललेली आहे, नकारात्मक ऊर्जेचं प्रमाणसुद्धा खूप वाढत चाललेलं आहे. कारण झाडांची संख्या आपण कमी करत चाललो आहोत, त्याऐवजी सिमेंट कॉन्क्रीटची जी काही जंगलं आहेत ती आपल्याला वाढताना दिसत आहेत, त्याचा हा परिणाम आहे. तेव्हा आपण जास्तीत जास्त झाडं लावली पाहिजेत. नकारात्मक वृक्षांमुळे आसपासचा परिसर किंवा वास्तू इमारतीमध्ये राहणाऱ्या लोकांवर सुद्धा नकारात्मकतेचे सावट पडत असते.
सकारात्मक वृक्षांच्या लहरी वातावरण शुद्ध करण्याचे काम करतात. नकारात्मक वृक्षांच्या लहरींमध्ये वातावरण शुद्ध करण्याची ताकद अजिबात नसते. शीतल छाया, बहुगुणी, औषधी गुणधर्म, देववृक्ष हे सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. मोठ्या वृक्षांप्रमाणे काही लहान झाडंसुद्धा सकारात्मक असतात. जास्वंद, पिवळा चाफा, अनंताचं झाड इत्यादी सकारात्मक फुलझाडे आहेत. याची फुलं आपण देवाला वाहतो आणि ही झाडं देखील देवझाडे आहेत. अनंत म्हणजे काय? ज्याला अंत नाही असा तो अनंत. जास्वंदाच्या झाडाचा पाला हा औषधी असून तो जखमा तसेच केस तेलासाठी उपयुक्त असतो. अशा पद्धतीने मी तुम्हाला आज बऱ्याच वृक्षांची माहिती दिली. त्यातले काही वृक्ष वास्तुदोषकारक आहेत आणि काही वृक्ष वास्तुदोष कायमचा नष्ट करणारे सुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही ठरवायचं आपल्या घराच्या आसपास कोणती झाडं आपण लावायला हवी. यातली कोणकोणती झाडं तुमच्या घराजवळ आधीपासूनच आहेत, जी तुम्ही भरपूर दिवस झाले लावली आहेत, आणि कोणती झाडं येत्या काळामध्ये लावणार आहात, मला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे सर्वांना याची माहिती मिळेल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.